आमच्या अ, पिराच्या पट्टीच्या शेतामध्ये आता नाना आलेले आहेत. धोंडीराम बरमू पाटील तथा नाना माझे मार्गदर्शक आणि खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला सांगणार आहे. नाना, आमच्या शेतात आले आज कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
हां, आणि
आणि काय मोगान कसं लावलंय कसं नाही हे सांगायला लागलोय.
हां बरं, काय आमची रोपं लागलीत का?
रोपं ओके लागलेली, अगदी बेस्ट पाहिजे.
बर. आणि काय अ, तण वगैरे दिसत नाही ना?
त्यांना नाही आत्ता दूर दूर उगवायला लागला त्याकडे.
हां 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 चला की मग जाऊया.
चला
इकडून चला, मधून चला, मधल्या रस्त्यात.
या
हां चला.
आता. आणि काय आपला होतं, अहो आपले कशाला कडन जाऊया चला. मी माग मागणं मा फोटो काढताय काय?
नाही.
हे मोगान लावलंय का नाही असं लावाय पाहिजे तुला.
होय, नाही ते तिथे थोडं शिल्लक राहिलेलं आहे हो.
हे बघा हे असं, हे हे बघा हे ऊस लय भारी आहे.
हम्म, हम्म, हम्म. ऊस आलाय का बरा? हम्म.
काय हे हे दाट लय केलं, हे दाट आहे काय
हां होय, जरा दाट आहे.
का बरं?
मोगान ना टोकले होती जवळजवळ.
हे असं लावाय पाहिजे होतं बघा.
हम्म, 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 हम्म.
हे बघा हे लय दाट झालं. बास करा आता, चला
चला. हां,
बस की.
खूप अं,
बघा हे कसे आहे
होय चांगले
फोटो काढाय ऊसा बरोबर.
काढला की.
आमचं नको काढाय, आमचं काय आम्ही काय आहे जावा.
का तुम्ही पण महत्वाचं आहे.
बघा.
ते रोप अं, हुमणी लागल्या काय? काय झालंय हो? काय खातंय काय नाना ते?
हम्म हुमणी हो
पण हुमणी उसाला असत्या.
खाली बुडात.
कशानं वाळले? वाळू द्या, असू द्या, बस. काय काहीतरी झालं असेल त्याला.
काय खाल्लंय कशाने?
हम्म. बघूया काय झाले. हां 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 हां
हुमणीने खाल्लंय. एक पुढे एक आहे.
असू दे, मुजवा जरा त्याला, टाका त्यात. हम्म. बस बस बस, असू दे. तेवढे एखादं होत असतंय नाना.
एक झालंय हो.
असू दे आता, त्याला उकरू नका. काय म्हटलं मगाशी?
हुमणे आहे काय म्हणलंय?
होय, हुमणी आहे. होय,
हुमणे आहे हुमणे.
हुमणी हे खात्या,
हो हो, बघ लगे खाते याला. बघा ही एक आहे.
पण हुमणी उसाला असते ना.
वसल नाही, भुईमुगाला सगळ्याला असते हुमणे.
हम्म, हम्म, हम्म.
ते काढलं पाहिजे त्याला बघून.
आपलं शेत झालं की चांगलं आहे ना.
होय. ते काय मो लागले सगळे लाग.
हो.
हे असं बघा, हे दाट लय लावले.
हम्म.